एकदा तथागत भगवान गौतम बुद्ध आपल्या भिक्खू संघासोबत आश्रमात बसले असता तेथे एक स्त्री तिच्या बाळाचा मृतदेह घेऊन येते व तथागतांना याचना करते, विनवणी करते. खूप दुःखी होऊन रडून रडून तथागतांना विनंती करते की हे मुनिवर, माझ्या एकुलत्या एक मुलाचा मृत्यू झाला, त्याला जिवंत करावे, माझा मुलगा मला वापस देण्याची विनंती करते. तथागत भगवान गौतम बुद्ध म्हणतात की मी अवश्य तुझ्या मुलाला जिवंत करेल, पण त्यासाठी तुला एक काम करावे लागेल. ते म्हणजे गावातून तू कुणाच्याही घरून मूठभर धान्य घेऊन ये, पण एक गोष्ट लक्षात ठेव की ज्या घरून तू धान्य आणणार त्या घरातील आजपर्यंत कुणाचाही मृत्यू झालेला नसेल. ती स्त्री गावामध्ये जाते, पहिल्या घरी मूठभर धान्य मागते, ते द्यायला तयार होतात, पण ती स्त्री म्हणते, तुमच्या घरी आजपर्यंत कुणाचा मृत्यू झालेला आहे का? त्यावर ते घरवाला म्हणतो, माझे आई वडील अपघातात मृत्यू पावले. तेव्हा ती स्त्री मुलगा जिवंत होईल या आशेने दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या असे करून संपूर्ण गावातच धान्य मागायला फिरते व प्रत्येक घरातील कोणाचा तरी मृत्यू झालेला असतो. ती स्त्री खूप दुःखी होते. तिला गावातील एकही घर असे दिसले नाही की त्या घरची व्यक्ती मृत्यू झालेली नाही. ती स्त्री परत जड अंतकरणाने तथागताकडे येते. तेव्हा तथागत म्हणतात की आणले का धान्य आणि कोणते घर मिळाले तुला की ज्या घरामध्ये कुणाचाही मृत्यू झालेला नाही असे? मी तुला आधी सांगितले असते तर तू खूप दुःखी झाली असती की मृत्यू अटळ आहे म्हणून, तुला दुःख सहन झाले नसते. लहान मोठा, गरीब श्रीमंत सर्वांचाच मृत्यू अटळ आहे. जो जन्मास आला त्याचा मृत्यू अटळ आहे, हाच निसर्गाचा नियम आहे. ज्याप्रमाणे चंद्र पौर्णिमेला पूर्णाकृती दिसतो व अमावस्येला लुप्त होतो, त्याचप्रमाणे त्याचे अस्तित्व कायम असते. तुझ्या मुलाच्या आठवणी कायम तुझ्या सोबत राहतील. हे सत्य आहे की सृष्टी जोपर्यंत आहे तोपर्यंत दुःख माणसाच्या सोबत सावलीप्रमाणे राहील. आणि दुःखाचे कारण आहे की आपण कोणत्याही वस्तूला अति जीव लावणे व आपल्याला माहित आहे की वस्तू क्षणभंगुर आहे. सुख आणि दुःखात खंबीर राहणे गरजेचे आहे. जन्म व मृत्यू हा एकच आहे असे तथागत त्या स्त्रीला म्हणतात.